नमस्कार मित्रांनो, मी आशिष मराठे, किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत पुणे येथील राजगुरुनगर येथील chas गावामध्ये. Chas गावाबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. Chas गाव म्हणजे आपले थोरले बाजीराव पेशवे यांच्या पत्नी काशीबाई यांचे हे माहेरघर आहे आणि येथील आपण सोमेश्वर महादेवाच्या मंदिराला भेट द्यायला आलेलो आहोत. अडीचशे वर्षापूर्वीचं हे सोमेश्वर महादेव मंदिर हे दीपमाळेसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. मंदिराकडे जायच्या आधी सुरुवातीला असं आपल्याला इथं एक नारायणाचं मंदिर लागतं आणि या मंदिराच्या शेजारी नारायणेश्वराचं एक म मंदिर लागतं महादेवाचं. हे पहा, हे नारायणेश्वर महादेवाचं मंदिर आहे. भीमा तीरेच्या काठी हे सोमेश्वर महादेवाचे मंदिर आहे. सोमेश्वर मंदिराच्या इथं आलोय आपण. हे बघा पाणी आणि हे बघा किती छान कोरले, मस्त घोड्याची मूर्ती आहे कोरलेली, गणपती बाप्पा. हे बघा मी खाली पण बघा कसं केलेलं आहे. आणि हे बघा, हे असं कोरलेलं पहिल्यांदाच पाहतोय आपण. हे बघा प्रत्येक ह्याच्यावरती कोरले बघा, इथं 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 प्रत्येक ह्याच्यावर कोरलेले. थोरले बाजीराव पेशवे यांची सासरवाडी म्हणून सुद्धा हे chas गाव ओळखलं जातं. हे इथलं घोड्याचं पाहिलं आपण आणि सेम तसंच हे बघा ह्या साईडला पण आहे घोड्याची प्रतिमाचं. हे बघा, चला वरती पाहू सोमेश्वर देवस्थान. हे बघा कसं बनवलंय.
आणि हा असा स्तंभ आपण पहिल्यांदाच पाहतोय. हे बघा, एखाद्या मंदिराच्या इथं असा स्तंभ पहिल्यांदाच पाहतोय आपण. आणि हे जुनं म- झाड दिसतंय, खूप जुनं झाड आहे, बरंच मोठं झाड आहे. आणि मंदिर तिकडे येतं, आपल्याला तिकडे जायचंय. बघा हे झाड केवढं इथं होतो आपण. आणि पेशवे जेव्हा bhimashankar आच्या दर्शनाला चालले होते तेव्हा त्यांनी हे भीमाकाठी चासगाव वसवले असं इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. ठिकठिकाणी अशा वेगवेगळ्या शिला पाहायला भेटतात आपल्याला. इथं पण आहे, इथं पण आहेत. हा हे बघ, वरती पादुका आहेत त्याच्या. आणि हे मुख्य मंदिर बघा कसं भव्य मंदिर आहे सोमेश्वराचं. आज जाऊन बघूया. महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध आणि सर्वात मोठी दीपमाळ ही येथेच लावली जाते सोमेश्वर महादेवाच्या या मंदिरामध्ये. हे पहा, आजूबाजूचा नजारा किती शांत आहे. आणि हा समोर जो दीपस्तंभ दिसतोय तो दोनशे छप्पन्न दिव्यांचा दीपस्तंभ, सर्वात मोठा दीपस्तंभ म्हणून ओळखला जातो आपल्या महाराष्ट्रामधील. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा खूप स्वच्छ, सुंदर आणि शांत असा आहे. आणि हे पहा, मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर हे पहा, महादेवाची पाषाणामध्ये कोरलेली अतिशय भव्य अशी पिंड आपल्याला पाहायला मिळते.